Desai sir, काय वाटतं यावेळेसच्या निवडणुकांत, 19च्या निवडणुकांमध्ये आपण बघितलं होतं की एक वेगळ्या प्रकारचं राजकारण आपल्याला तेव्हा बघायला होतं आणि त्याला तुम्ही आता राजकीय सोयीने बदल करणं म्हणा किंवा पॉलिटिकल रिअलाइनमेंट म्हणा, ते पहिल्यांदा बघायला मिळालं होतं. यावेळेसचे निकाल अजूनही म्हणजे ज्या प्रकारचे कल आलेले आहेत, कल म्हणण्यापेक्षा ज्या प्रकारचे एक्झिट पोल झालेले आहेत 2 दिवसांपूर्वी, त्याच्यात बऱ्याच ठिकाणी अत्यंत ही एकदम क्लोज फाईट असेल असं अनेकांचं म्हणणं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हे सगळं जोडतोड, नवीन रिअलाइनमेंट आणि आता थोडंसं आपल्याला राहुलने हिंट दिलेलीच आहे की आम्ही आले तरी आमच्याकडे घेऊन येऊ. काय वाटतं यावेळेस पुन्हा तसंच चित्र आपल्याकडे होताना दिसेल का?
हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे की या निवडणुकीचं महत्त्व काय आहे. देशाच्या पातळीवरती लोकसभा निवडणुकीनंतर हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका झाल्या, पण मोठं राज्य जे आहे ते maharashtra आहे, झारखंड आहेच आपल्याबरोबर. maharashtra मध्ये आता स्थैर्य येणार की परत 2019 नंतरची स्थिती येणार, हा सगळ्यात कळीचा प्रश्न आहे. आणि अनेक म्हणजे उद्धव ठाकरेंच्या दृष्टिकोनातनं सुद्धा ते सतत म्हटतात की न्यायालयामध्ये न्याय मिळाला नाही तर इथे न्याय मिळावा. एकनाथ शिंदेंचं सुद्धा म्हणजे की माझी असली शिवसेना असा त्यांचा दावा आहे, तर खरं आता इथे ठरेल. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी Congress मध्ये सुद्धा खरा राष्ट्रवादी Congress पक्ष कोण आहे हे याच्यामध्ये ठरणार आहे. Congress च्या दृष्टीने महत्त्व असं आहे की Congress ने लोकसभेमध्ये कमबॅक केला, तो कमबॅक आता हा स्थिर होणार आहे का आणि आणखीन पुढे चाल करून Congress जाणार आहे का? आणखीन अपक्ष आणि बंडखोरांच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर 25 ते 30 असे अपक्ष आणि बंडखोर आहेत साधारणतः जे महत्त्वाचे, आणि त्यापैकी दोन्ही आघाडी आणि महायुती दोन्ही विचार करतात की दोन्ही दावा करतात की आम्ही आमच्याकडे ते खेचून घेऊ. त्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाचे म्हणजे समीर भुजबळ आहेत, अनेक आहेत, म्हणजे पुणे जिल्ह्यात सुद्धा आहेत बंडखोर महत्त्वाचे की जे काही विजयी 100% येऊ शकतात. पण या निवडणुकीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा प्रकाश आंबेडकर असतील किंवा बच्चू कडू असतील, हे म्हणतात की आम्ही सत्तेमध्ये जाणार आहोत आणि कुठलीही सत्ता आमच्याशिवाय येऊ शकणार नाही आणि सत्तेत म्हणजे विरोधात लढायचं आणि शिवाय सत्तेत कुठल्याही परिस्थितीत आम्ही जाणार अशा प्रकारचे दावे करणारे म्हणजे आश्चर्यकारक अशा प्रकारची काही वक्तव्य किंवा त्यांच्या पोझिशन्स आपल्याला वाटतं की जे ॲक्च्युली विरोधात स्वतंत्रपणे मला वाटतं प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा 200 जागा लढल्या, मनसेनी सुद्धा 135 किंवा 100 त्यापेक्षा जास्त जागा लढल्या.
बरोबर.
या लोकांच्या नेमक्या पोझिशन्स त्यांच्या काय कशा प्रकारच्या आहेत पॉलिटिकल पोझिशन्स. मला असं वाटतं की या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं आहे की कोणीही कोणाबरोबर जाऊ शकतो असं जे सातत्याने राज ठाकरे म्हणतायत त्याच्यामध्ये आयडिओलॉजी एक पातळ झाली आहे का, आणि त्यामुळे आता दोन किंगमेकर आम्ही असू असं म्हणतात, दोघं जण ठळक त्यांचं हे म्हणजे मुख्यतः अजितदादा पवार हे किंगमेकर ठरतील असं नवाब मलिकांनी सांगितलं आहे, अमोल मिटकरींनी सांगितलं आहे, त्यांचाही दावा तसा आहे.
अगदी.
आणि किंगमेकर ठरणारे जे असतील ते कुठेही जाऊ शकतात या बाजूला किंवा त्या बाजूला, आणि त्यामुळे इतकी राजकीय लवचिकता ही राजकीय लवचिकता इतक्या प्रकारची, कुठल्याही प्रकारच्या वैचारिक पोझिशन्स ठाम नसलेली, ही maharashtra मध्ये मला वाटतं यावेळी प्रथमच आहे. अजून एक गोष्ट सांगतो की 1998 साली, 1999 साली जेव्हा लोकशाही आघाडीचं सरकार प्रथम आलं, त्यानंतर चमत्कार घडेल परत असं बाळासाहेब ठाकरे यांनी एक म्हटलं होतं की चमत्कार होईल आणि नारायण राणे मुंडे हे प्रयत्नशील होते, म्हणजे ते लोकशाही आघाडीच्या ऐवजी आपलंच तिथे सरकार यावं अशा प्रकारचं.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आता जे सरकार येणार आहे ते आता जे आहे ते स्टॅबिलाईज होणार आहे का, जे कोणाचं सरकार येईल ते, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यानंतर maharashtra मध्ये जर महाविकास आघाडीला यश मिळालं समजा, तर त्यांच्या दृष्टीने खूपच मोठा तो एक म्हणतात आशेचंच हे असेल आणि एकनाथ शिंदेचं आणि यांचं सरकार परत आलं तर त्यांचा कॉन्फिडन्स लेवल खूप वाढेल.
ठीक आहे.
पण आता याच्यानंतर किमान सुडाचं चक्र किंवा द्वेषाचं चक्र किंवा तेच तेच आरोप प्रत्यारोप आणि तीच तीच भाषा याचा लोकांना अक्षरशः वीट आलेला आहे आणि आता नव्याने राजकारण पॉझिटिव्ह नोटवरती व्हावं अशी माझी अपेक्षा.
एक्झॅक्टली, मला हाच अगदी. जी जी.
Zee 24 taas.